आता सर्वसामान्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. सोन्याच्या दरानं नवा उच्चांक गाठलाय. गेल्या आठवडाभरातच अठराशे रुपयांची सोन्याच्या दरानं उसळी घेतलीय. सोनं आता प्रति तोळा अठ्ठ्याऐंशी हजारांच्या घरात गेलंय. जागतिक पातळीवरील व्यापारी अनिश्चिततेमुळे सोन्याला झळाळी आली आहे. जागतिक अनिश्चिततेमुळे लोक सोनं आणि चांदीसारख्या सुरक्षित गोष्टींमध्ये गुंतवणूक करताय. या आठवड्यात आतापर्यंत सोन्याच्या किमती प्रति दहा ग्राम अठराशे रुपयांनी वाढल्या. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांच्याकडून. जुगल, सोन्याच्या दरानं नवा उच्चांक गाठलाय. आता जवळपास सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हजारांच्या घरा लाखांच्या घरात सोनं गेलंय. काय अधिक माहिती?
अंकिता, जळगावच्या बाजारामध्ये गेल्या सात दिवसाचा विचार केला तर सोन्यामध्ये सातत्याने या ठिकाणी भाव वाढत आहे. सात दिवसामध्ये जवळपास सात हजार रुपयाने सोन्यामध्ये भाव वाढलेले आहे. सोन्याचे जीएसटी सह दर सत्याऐंशी हजार पाचशे पन्नास इतके हे भाव असून आगामी काळात नव्वद हजार पर्यंत हे सोनं जाण्याची शक्यता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांची सत्ता आल्यानंतर सोन्याच्या भावात सातत्याने वाढ होत आहे. जागतिक आंतरराष्ट्रीय घडामोडींवर जे घडामोडी घडत असल्या कारणाने हे सोन्याची भाववाढीचे कारणे यामध्ये समोर येत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांची ध्येय धोरणांमुळे सोनं वाढण्याची शक्यता आहे. त्याचा थेट परिणाम जळगावच्या सुवर्णनगरीवरही या ठिकाणी झालेला आहे. यंदाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला, मात्र कुठलेही बदल या अर्थसंकल्पात करण्यात आले नसून जळगावच्या बाजारात सोनं हे सातत्याने वाढत आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे सोन्याच्या दरानं आता उच्चांक गाठलाय. मात्र आता सर्वसामान्यांच्या खिशाला सोनं खरेदी करताना कात्री लागणार एवढं मात्र नक्की. धन्यवाद जुगल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे सोन्याच्या दरानं नवा उच्चांक गाठलाय. आठवडाभरातच अठराशे रुपयांची सोन्यानं उसळी घेतलीय. सोनं प्रति तोळा ऐंशी हजारांच्या घरात गेलंय. जागतिक पातळीवरील अनिश्चिततेमुळे सोन्याच्या दरानं हा नवा उच्चांक गाठल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर गेल्या आठवडाभरातच अठराशे रुपयांची उसळी सोन्यानं घेतलीय. त्यामुळे सोनं प्रति तोळा जवळपास अठ्ठ्याऐंशी हजारांच्या घरात गेलंय. या सोन्याच्या दरवाढी मागचं कारण जागतिक पातळीवरील व्यापारी अनिश्चिततेमुळे सोन्याला झळाळी आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच आता सोनं घेताना सर्वसामान्यांच्या खिशाला सर्रास कात्री लागणार असल्याचं पाहायला मिळतंय. आठवडाभरातच सोन्यानं अठराशे रुपयांची उसळी घेतलीय. त्यामुळे सोनं आता अठ्ठ्याऐंशी हजारांच्या घरात गेलंय.
तर याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी सोने चांदीचे जाणकार स्वरूप जोडले गेलेत. स्वरूपजी, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये मनापासून स्वागत. सोन्याच्या दरानं नवा उच्चांक गाठलाय. सोनं आता जवळपास अठ्ठ्याऐंशी हजारांच्या घरात गेलंय. यामागचं मुख्य कारण काय वाटतं आपल्याला?
मागील काही दिवसापासून अमेरिकेमध्ये ट्रम्प सरकार घेत असलेल्या धाडसी निर्णयामुळे मागील महिन्याभरापासून सोनं आणि चांदी सातत्याने वधारत आहे.
हम्म
शिवाय डॉलरचे दरही सातत्याने वाढत आहे. बुधवारी डॉलरचा दर साधारण तेहतीस पैशांनी वाढून सत्याऐंशी रुपये बेचाळीस पैशावर पोहोचला आणि त्यामुळे सोने आणि चांदीच्या भावात जागतिक वाढ होत आहे. तसंच शेअर मार्केट जो आहे तो दिवसेंदिवस खाली जात आणि काही स्थिर आहे. त्याच्यामध्ये जी तेजी दिसून येत नाही तर ती कुठेतरी भरून जागतिक मार्केटमध्ये जो मोठ्या प्रमाणात सोनं आणि चांदीची खरेदीदारी सुरू झालेली आहे.
हम्म नक्कीच. मात्र आता सोनं अठ्ठ्याऐंशी हजारांच्या घरात गेलंय. अगदी काही आणखी दिवसात सोनं वाढण्याची देखील शक्यता आहे. मात्र सर्वसामान्यांना आता सोनं खरेदीचं स्वप्नच राहील का असं चित्र दिसतंय?
सोनं खरेदीचं स्वप्न तर त्रासदायकच आहे आणि सोनं साधारण आता पुढच्या काही दिवसात मी जवळच लवकरच नव्वद हजार रुपयाचा टप्पा ओलांडून दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सत्रामध्येच साधारण जूनच्या अगोदरच एक लाख रुपयापर्यंत सोनं जर असंच वाढत गेलं तर होण्याची शक्यता राहील.
हम्म हम्म नक्कीच. मात्र आता या सोनं खरेदीचा नेमकी आता दर, आता सोनं किती उच्चांक गाठणार हे पाहावं लागेल. धन्यवाद स्वरूपजी, आपण जय महाराष्ट्र सोबत संवाद साधल्याबद्दल.